रामा तू गप्प बसू नको. कुणाला सांगितले? प्रभू रामचंद्राला. तू प्रयत्न कर. आम्ही प्रयत्न कुठे करतोय महाराज?
संसार.
संसारात. संसारात किती जरी प्रयत्न केला तर संसार हे फलकट आहे महाराज. सार एक भगवंत आहे. तुम्ही किती म्हणजे काय ते होतंय सहज, अहो सहज होतं, त्याचं नाव संसार आहे. आणि करावा लागतो प्रयत्नानं, त्यालाच परमार्थ म्हणजे महाराज. आणि परमार्थ हा तुम्ही केवळ महाराज प्रारब्ध लावून ठेवू नका, आमच्या नशिबात नाही म्हणू नका. काल काहीतरी तुमचं चुकलंय, हा त्याच्या सुधारणा करता येते प्रयत्न आहे का नाही? हा नाही, आमच्या नशिबात असंच व्हायचं असतंय म्हणू नका. तुम्हाला प्रयत्नानं बदल करता येतो. पाठीमाल्या तुमच्या भोगाचा देखील तुम्हाला बदल करता येतो म्हणून सर्व सांगितले. तुम्ही अत्यंतिक अगदी जीवापाड प्रयत्न करा. आणि म्हणून अध्यास निवृत्त करणं हे अत्यंतिक गरजेचं आहे महाराज.